जरांगे फॅक्टर चालला का या संदर्भात काय सांगताय?
जरांगे फॅक्टर 100% चालला, त्याच्यात कुठेही शंका नाही. म्हणजे त्या भागात फिरताना विशेषतः बीड, जालना इथंपासून ते औरंगाबादपर्यंत फिरताना हे लक्षात येत होतं की जरांगेंचा करिश्मा आहे. त्या बीडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चुरशीची निवडणूक होत होती आणि कोण येतंय, बाप्पा येतोय की पंकजाताई येते, तर तिथं सुद्धा हा फॅक्टर दिसत होता की ओके, मग कुठल्या गावचं मतदान आहे, या गावातलं, मग या गावातलं इकडं जाणार, आणि तसंच गेलं.
ताई येत आहे.
त्यामुळे जरांगेंचा परिणाम दिसला का? अगदी 100% दिसला. जालन्यासारख्या ठिकाणी जो महाराष्ट्रातले सिनियर मोस्ट खासदार म्हणता येतील, सहावी निवडणूक का म्हणजे सातवी निवडणूक, 6 वेळा निवडून आलेल्या दानवेंना पराभव पत्करावा लागला.
हो, सातवी निवडणूक.
जरांगे फॅक्टर होता. जात म्हणून दानवे मराठा होते का? मराठा होतेच ना, असं कुठं होतं की मराठा नाही. पण मराठा समाजानं मतदान देताना आमच्यासाठी काय केलं हा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर मागितलं, त्याचं उत्तर जिथं मिळालं तिथं मतदान केलं, जिथं मिळालं नाही तिथं त्यांना नाकारलं. त्यामुळे हा फॅक्टर खूप चांगल्या पद्धतीने वर्क झाला असं दिसतं.